मीडियम साईजचाच बटाटा घेतला मी. मस्त आपण ना फ्रेंच फ्राईज बनवूया आता. आपल्याला काय करायचं आहे, अगोदर हे बटाटे जे आहे ते सोलून घेऊया आपण. इथे आपण पाणी उकळत ठेवून देऊया तोपर्यंत. एका भांड्यात पाणी घेतले. बटाट्याची जी आहे ती पूर्ण साल अशी व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायची अगोदर.
तर त्यानंतर बटाटा जो आहे ना तो मधोमध असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर अजून थोडा हे बघा अशा पद्धतीचं कट करून घ्यायचं आहे. आता याला जाड जाड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीचे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि हे कट केलेलं पाण्यात टाकून घ्यायचं आहे. थोडी बारीक साईज झाली तर चालते, पण खूप जास्त जाड व्हायला नको, नाहीतर ना मग ते छान क्रिस्पी होत नाही. अशा पद्धतीचे कट करून घ्यायचे सर्व. फार जास्त जाड पण नाही आहे ना, मीडियम साईज आहे. इकडे तर दिसतच नाही आहे पिवळ्या रंगामुळे. मस्त असे कट करून घ्यायचे व्यवस्थित. पाण्यात त्याला थोडा वेळ तसंच राहू द्यायचं. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा, ही माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना.
हे बघा, हे सगळे कट करून घेतलेत. आता या पाण्यातनं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी छान उकळलं की मग हे काढून या उकळत्या पाण्यात आपल्याला टाकून द्यायचे. फक्त पाच मिनटं उकळून घ्यायचे आपल्याला, फार जास्त उकळून नाही घ्यायचं आहे. पाणी जे आहे ते छान आता उकळी आली त्याला. आता हे आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, पाण्याला ना छान उकळी आली. आता हे त्यात टाकून द्यायचे आणि फक्त मोजून त्याला पाच मिनटं आपल्याला उकळू द्यायचं आहे. टाकले. आता बरोबर पाच मिनिटांनी आपल्याला हे काढून घ्यायचे. तोपर्यंत ना आपण इथे पाणी पण गरम करायला ठेवूया. हे सॉरी, आपलं तेल तेल जे आहे ते पण गरम करायला ठेवून देऊया तसंच. ओ शिट.
आता या कापडावरनं आपण हे काढून घेऊया, म्हणजे थोडंसं त्यातलं पाणी जे आहे ते लगेच नाही काढायचं आपल्याला. पाच मिनिटं अजून झालेले नाही आहेत पूर्ण. तुम्ही ना याला फ्रीझरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. हे जे उकळलं आहे याला काढल्यानंतर छान त्याला अगोदर गार करून घ्यायचं आहे आणि कुठल्याही पॅकबंद डब्यात किंवा कॅरी बॅगमध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवू शकतो तो आपण. आणि ज्यावेळेस आपल्याला फ्राय करायचे त्यावेळेस काढायचे आणि थोडेसे फ्राय करून पुन्हा आपण ते तसेच ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला ते स्टोअरसुद्धा करता येतात. अजून एक मिनिटभर आपण याला उकळून घेऊया. छान आता उकळलं, पाच मिनटं बरोबर आपले पूर्ण झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आपण. गॅस बंद करायचा हा. आणि हे जे आपण कापड ठेवले ना ह्याच्यावरती हे टाकून घ्यायचं आहे. थोडंसं गार होतील, त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण निघून जाईल.
त्यातलं थोडंसं पाणी सुकलं की मग आपण फ्राय करायला घेऊया. असेच तुम्ही स्टोअर करायला ठेवू शकता बघा. गार करायचे आणि मग एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता तेल पण इथे छान आपलं गरम होत आहे. हाय, एक आपण छोटंसं टाकून बघूया अगोदर आपलं तेल गरम झालं की नाही. गरम झालंय तेल. आता याला आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आहे ना कॉर्नफ्लॉवर याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे प्लेटमध्ये ठेवते मी काढून. यातलं पाणी पण बरंचसं सुकलंय. आता इथे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं थोडं. एक चमचाभर इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आपण, फार जास्त नाही टाकायचं. आणि अलगद हाताने त्याला असं मिक्स करायचं आहे, नाहीतर काय होतं आहे, हे आपण थोडेसे शिजवून घेतलेले ना, नाहीतर लगेच तुटतात ते. आता याच्यात मीठ वगैरे आपल्याला टाकायचं नाही अजिबात, आपण शिजवतानाच मीठ टाकलेलं आहे. तर हे काढून घेतलं अगोदर. आता हे एक एक यात टाकून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवते मी.
जे मोठे मोठे तुकडे आहेत ना अगोदर ते टाकून घेऊया आपण. झारायला ना बहुतेक तेल लागलेलं होतं थोडं, सॉरी पाणी लागलेलं होतं. आता हे जे फ्राय केलेत ते आपण काढून घेऊया. तसे पण ते क्रिस्पी झालेलेच आहेत, पण त्यांना पुन्हा एकदा फ्राय करावंच लागते आपल्याला. आता हे फ्राय केले, काय करायचं, हे काढून घ्यायचे आपल्याला.
पूर्ण फ्राय झालेले नाही आहेत हे, अर्धवट फ्राय झालेले आहेत. हे बघा, पूर्ण झालेले नाहीच आहेत अजून. आता हे पण आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. आणि तेल पुन्हा एकदा छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. छान गरम करूया त्याला, म्हणजे छान क्रिस्पी होतात आपले. हे बघा, आता सध्या तर ते मऊच आहेत. छान गरम झालं ना तेल, मग त्यामध्ये पुन्हा हे आपल्याला टाकून घ्यायचे. आता परत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. याचा ना फार जास्त डार्क रंग तसा तर नसतो. बघू शकताय तुम्ही किती छान क्रिस्पी ते झालेले आहेत. आवाज येतोय का? हे आहे ते क्रिस्पी छान, बघू शकताय तुम्ही, है ना, मस्त असे क्रिस्पी झालेत ते. हे राहिलेले सुद्धा आपण फ्राय करून घेऊयात.
हे पण जे आहे ते मस्त असे फ्राय झालेत आता. हे पण आपण काढून घेऊया. आवाज येतोय ना, किती छान असे क्रिस्पी झालेत ते. हम्म. हे बघा, आहे ना मस्त असे. आवाजावरून तर लक्षात येतच असेल की हे छान क्रिस्पी झालेत की नाही झालेत. हे बघा. तर हे बघा, आजच्या आपल्या अशा दोन रेसिपी होत्या क्रिस्पी पोटॅटो फ्राय. तर आपल्या ज्या दोन रेसिपी आजच्या होत्या त्या इथे पूर्ण झालेल्या आहे. बघू शकताय तुम्ही, खूप छान क्रिस्पी पण हे झालेत. गरम आहे फार. दोन रेसिपी आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. आजचा लाईव्ह जो आहे तो आपला इथे संपतोय. तर उद्या सकाळी आठ वाजेला बरोबर आपण भेटूया. नाही, उद्या सकाळी आपण सात वाजेलाच भेटूया, सकाळी लवकरच, कारण की उद्या ना थोडेसे कामं आहेत माझे. सकाळी उद्या बरोबर आपण सातलाच लाईव्ह येऊया. चला तर मग आता असा लाईव्ह जो आहे तो इथेच संपतोय. बाय सर्वांना.